सर, आजची जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेबद्दल काय सांगणार जनतेला?
आज आपल्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस प्रदेश अध्यक्ष माननीय हर्षवर्धन हर्षवर्धन दादा सपकाळ यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी ही एक मॅरेथॉन स्पर्धा आपल्या अ, जिल्ह्यात आयोजित केली होती आणि त्याला भरभरून प्रतिसाद या चिखली शहरात भेटला. आताच पारितोषिकाचे वितरण झालेले आहे. मी यानिमित्त आज हर्षवर्धन दादांना सुद्धा शुभेच्छा देऊ इच्छितो की जे काँग्रेस आणि गांधी विचाराचे पाईक असलेले एक सर्वोदयी नेता आपल्या जिल्ह्यातून प्रदेशाध्यक्ष झाला, ही आपल्याला बुलढाणा जिल्ह्यासाठी प्रचंड अभिमानाची बाब आहे की एवढ्या मोठ्या अ, जुन्या पक्षाचे अध्यक्ष आपल्या बुलढाणा जिल्ह्यातून झाले आणि विशेषतः हा अ, छोटासा जिल्हा असून बुलढाणा जिल्हा आणि एवढं मोठं पद आपल्या जिल्ह्याला भेटलं. मी खरंच दादाचं त्यानिमित्त सुद्धा अभिनंदन करतो आणि दादांच्या भावी आयुष्य राजकीय असो का त्यांचं शा- अ, अ, शारीरिक असो, या सगळ्या गोष्टींसाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काँग्रेसचा हा अ, येणारा काळ हा एकदम उज्ज्वल आहे. या कॉ- अ, हर्षवर्धन दादांच्या नेतृत्वात नक्कीच काँग्रेस चांगल्या प्रकारे यश प्राप्त करेल असा मला ठाम विश्वास आहे. हर्षवर्धन दादांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.